सर्व महाराष्ट्रातील जनतेला माझा मानाचा जय maharastra. आज पावसाअभावी सर्व मुंबईची तुंबई झालेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी दहा वर्षात दोन पॉईंट एकोणावीस लाख कोटी रुपये सर्वाधिक निधी असणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेला देण्यात आलेला आहे विकास कामासाठी. आज कोणता विकास केलेला आहे त्या मुंबईकरांनी त्या मुंबईसाठी? काहीच नाही दिसून येते, कारण की त्या मुंबईची संपूर्ण तुंबई झालेली आहे, संपूर्ण पाणी त्या मुंबईमध्ये भरलेलं आहे. असो, ठीक आहे, हा विषय थोडा बाजूला ठेवू. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या अर्थसंकल्पीय कारभारामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सर्वाधिक निधी देण्यात आलेला आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेला. चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपये देण्यात आलेले आहेत विकास कामासाठी. mansum पूर्व पावसाच्या नियोजनासाठी चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटीचा निधी बृहन्मुंबई महानगरपालिकेला वितरित केलेला आहे की तुम्ही पावसापासून मुंबईचा बचाव झाला पाहिजे यासाठी हा निधी वापरण्यात यावा. परंतु आज या संपूर्ण निधी पाण्यात गेलेला आहे. पाण्यात ॲक्वा लाईन वरलीची नंबर तीनची संपूर्ण लाईन नुकतंच उद्घाटन झालेलं संपूर्ण लाईन आज पाण्याखाली आहे. पाण्याखाली नेमका हा एवढा मोठा निधी कुठं गेला? पाण्यात गेला का? संपूर्ण महाराष्ट्राला या प्रश्नाचं उत्तर आवर्जून हवं.